तर मित्रांनो, आज आपण गंगाखेडच्या बाजारामध्ये आलो. तर या गंगाखेडच्या बाजारामध्ये जास्त आज म्हैशी आहेत बघा. म्हैशी तुम्ही बघू शकता किती आहेत बघा. जिथपर्यंत बघताल तिथपर्यंत तुम्हाला म्हशी म्हशी दिसणार. बघू शकता, त्या पालीपर्यंत म्हशी आहेत बघा. आणि बैल कमी झाले, बैल दिवाळीपासून पुढे चलतेत बघा. आणि म्हशीचा बाजार आहे म्हणून जास्त म्हशी आणल्यात बघा व्यापाऱ्याने. दोन दोन तीन तीन म्हशी आणल्यात. तर इथं म्हशी नंबर एक भेटतात बघा, समजे जातीच भेटतात. गिरिजापर, मुर्रा, गावरान समदे समदे म्हशी भेटतात बघा. जर पाहिजे असेल तर तुम्ही गंगाखेडच्या बाजारामध्ये या. गंगाखेड बाजारामध्ये समद्यात प्रसिद्ध बाजारमध्ये गंगाखेड बाजार एकदम नंबर एक. समधी क्वालिटीची म्हैस मिळते बघा तुम्हाला इथं. तर येऊन तुम्ही बघू शकता.